नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम आपल्या M S F जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. तर काय आहे ती अपडेट? तर मित्रांनो, मला आपल्या काही जे सुरक्षा रक्षक होते त्यांना काही कारणास्तव वेटिंग वेटिंगमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. काही प्रॉब्लेम झाला असेल त्याच्यामुळे त्यांना वेटिंगवर ठेवलेलं असेल किंवा त्यांनी जॉईन वगैरे करेल नसेल, तर अशा सुरक्षा रक्षकांना मित्रांनो त्यांच्यासाठी एक आनंदाची आनंदाची बातमी मित्रांनो, त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भातच ही माहिती आहे. व दुसरं एक माहिती म्हणजे मित्रांनो, ज्या सुरक्षा रक्षकांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सर्व झालं होतं व त्यांना पण त्यांनी जॉईन वगैरे केलं नाही, तर अशा सुरक्षाकर्मींची प्रतीक्षाधीन यादीतून म्हणजे प्रशिक्षण प्रतीक्षाधीन यादी यामधनं त्यांचं नाव काढण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर तीच त्या दोन यादी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आणि दिनांक या ठिकाणी बघू शकता मित्रांनो पंचवीस अकरा दोन हजार चोवीस कार्यालयीन आदेश. तर मित्रांनो, कार्यालयीन आदेश काय आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महामंडळातील भरती विभागामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षणास पाठविण्यासाठी पात्र उमेदवारांना प्रशिक्षण विभागामार्फत प्रशिक्षणास पाठविण्यात येते. महामंडळाच्या नवनियुक्त प्रशिक्षणार्थीसाठी तयार करण्यात आलेल्या नियमावली धोरणानुसार उमेदवाराला प्रशिक्षणासाठी बोलावल्यानंतर प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यास त्यांना पुढील दोन प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणाच्या संधी देण्यात येते. तरीही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या उमेदवारांचे नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवर कमी करण्यात येतात. त्यानुसार महामंडळामार्फत आयोजित भरती क्रमांक वीसमधील पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण सत्र क्रमांक त्रेसष्ट, चौसष्ट व पासष्टमध्ये प्रशिक्षणाची संधी देऊनही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या तेराशे अठ्ठावीस उमेदवारांची नावे तसेच प्रशिक्षण सत्र क्रमांक पासष्टमध्ये विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची अंतिम संधी दिलेल्या दोनशे एकतीस उमेदवारांची नावे अशी एकूण पाच हजार पाचशे एकोणसाठ तेराशे अठ्ठावीस प्लस दोनशे एकतीस प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कमी करण्यात आलेली असून त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल, म्हणजे त्यांना तीन वेळेस या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले आणि ट्रेनिंगसाठी बोलवलं आणि ते उमेदवार ट्रेनिंगसाठी हजर झालेले नाही, तर त्यांची त्यांची आता या प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीतून त्यांचे नाव हे कायमस्वरूपी काढण्यात आलेले आहे. म्हणजे आता परत त्यांना बोलवणार नाही आहे मित्रांनो, कारण त्यांना तीन चान्स या ठिकाणी दिलेले होते. तर तुम्ही सदर यादी बघू शकता मित्रांनो, खूप मोठी यादी आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ जवळजवळ बघू शकता तुम्ही पंधराशे एकोणसाठ म्हणजे दीड हजाराच्या वरती आपले जे सुरक्षा रक्षक होते समजा होते म्हणजे ते ट्रेनिंगसाठी आलेच नाही मित्रांनो, तर त्यांचे या ठिकाणी आता नाव काढण्यात आलेले आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आणि एक आहे मित्रांनो वेटिंग लिस्ट, जी तुम्हाला मी पुढं दाखवतो. म्हणजे जे वेटिंगवर मुलं होते किंवा ज्यांनी ड्युटी जॉईन वगैरे नाही केली त्यांना जर मुंबई मध्य विभाग मुंबईमध्ये कर्तव्य करायचे असेल तर ते या ठिकाणी कर्तव्य करण्यास येऊ शकता. ती यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो दुसरी अपडेट काय तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही काय लिहिलं आहे. सदर लिस्टमधील ज्या सुरक्षाकर्मीची नावे आहेत त्यांनी दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मुंबई विभागात कर्तव्य करण्याकरिता इच्छुक असल्यास वर्ल्ड ट्रेड सेंटर, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई येथे हजर राहण्यात यावे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता त्यांची M S F I D, employee name, current transfer date, current designation, current location, region आणि मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. जर तुमचे बी नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला जर कर्तव्य करण्याची इच्छा असेल मित्रांनो मध्य विभाग मुंबई या ठिकाणी, तर लवकरात लवकर तुम्ही म्हणजे तीस तारखेला दहा वाजता हजर राहायचे सांगितलेले आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कर्तव्य मिळून जाईल. ही पण यादी खूप मोठी मित्रांनो, ब भरपूर सुरक्षा रक्षक होते, भरपूर सुरक्षा रक्षक आहेत.
कारण कसं आहे, फर्स्ट शिफ्टला यायचं असतं, म्हणजे तू लवकर जातो.
तर तुम्ही बघू शकता यादी खूप मोठी आहे, आपला व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्यामुळं आपण लवकर लवकर यादी बघून घेऊ अशी. जर तुमची बी नाव याच्यामध्ये असेल मित्रांनो किंवा तुम्हाला वेटिंगवर ठेवलं असेल तुम्ही जॉईन न केल्यामुळं किंवा ॲबसेंट राहिल्यामुळं, तर तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव असेल या लिस्टमध्ये तरच या.
बेनिफिट वेस्ट नाही झाला पाहिजे ना, वेस्ट नाही झाला पाहिजे. आता आपल्या एक टायमाचे पन्नास साठ रुपये
दोनशे पन्नास जवळजवळ दोनशे पन्नास आपले जे सुरक्षाकर्मी मित्रांनो याच्यामध्ये, म्हणजे दोनशे पन्नास आहे, भरपूर आहे तरी पण. जर तुमचं बी नाव याच्यामध्ये असेल मित्रांनो तर तुम्ही तुम्ही कर्तव्य करण्यास इच्छुक असाल मध्य विभाग मुंबईमध्ये तर तीस तारखेला, तारीख वगैरे एकदम व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो, तीस अकरा दोन हजार चोवीस तीस तारखेला सकाळी दहा वाजता.
कसं एक टायमाची भाजी.
आणि डायरेक्ट आपलं जे मेन ऑफिस आहे मित्रांनो वर्ल्ड ट्रेड सेंटर, डायरेक्ट तिथे हजर राहायचं आहे तुम्हाला. तर ह्याच होत्या मित्रांनो आज दोन म दोन महत्त्वाचे अपडेट जे आलेले होते आपल्याकडे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी मित्रांनो आपल्या M H Job Alert या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो ठीक आहे, भेटू नंतर नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.